इयत्ता 8वी NMMS Exam महत्त्वाचे प्रश्न, विषय इतिहास. अमेरिकेला डॉट डॉटचे स्वातंत्र्य मिळाले. पर्याय 1 राज्यविस्तार, पर्याय 2 वसाहतीचे, पर्याय 3 संचाराचे, पर्याय 4 समतेचे. उत्तर आहे पर्याय 2 वसाहतीचे. अमेरिकेला वसाहतीचे स्वातंत्र्य मिळाले. इसवी सन 1789मध्ये फ्रान्समध्ये अनियंत्रित राजेशाही व सरंजामशाहीविरुद्ध उठाव झाले व डॉट डॉट स्थापना झाली. पर्याय 1 स्वातंत्र्याची, पर्याय 2 प्रजासत्ताकाची, पर्याय 3 समतेची, पर्याय 4 बंधुतेची. उत्तर आहे पर्याय 2 प्रजासत्ताकाची. इसवी सन 1789मध्ये फ्रान्समध्ये अनियंत्रित राजेशाही व सरंजामशाहीविरुद्ध उठाव झाले व प्रजासत्ताकाची स्थापना झाली. फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य डॉट डॉट व बंधुता ही मूल्ये दिली. पर्याय 1 धर्मनिरपेक्षता, पर्याय 2 प्रेम, पर्याय 3 समता, पर्याय 4 विश्वएकता. उत्तर आहे पर्याय 3 समता. फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता व बंधुता ही मूल्ये दिली. डॉट डॉट क्रांतींमध्ये जगाच्या इतिहासात अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध व फ्रेंच राज्यक्रांतीला विशेष स्थान आहे. पर्याय 1 सामाजिक, पर्याय 2 राजकीय, पर्याय 3 आर्थिक, पर्याय 4 औद्योगिक. उत्तर आहे पर्याय 2 राजकीय. राजकीय क्रांतीमध्ये जगाच्या इतिहासात अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध व फ्रेंच राज्यक्रांतीला विशेष स्थान आहे. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात युरोपात डॉट डॉट वर चालणाऱ्या यंत्राचा शोध लागला. पर्याय 1 सौर ऊर्जेवर, पर्याय 2 वाफेवर, पर्याय 3 बाष्पशक्तीवर, पर्याय 4 बॅटरीवर. उत्तर आहे पर्याय 3 बाष्पशक्तीवर. 18व्या शतकात उत्तरार्धात युरोपात बाष्पशक्तीवर वर चालणाऱ्या यंत्राचा शोध लागला. डॉट डॉट देशाचे वर्णन जगाचा कारखाना असे केले जाते. पर्याय 1 अमेरिका, पर्याय 2 फ्रान्स, पर्याय 3 जपान, पर्याय 4 इंग्लंड.
उत्तर आहे पर्याय 4, इंग्लंड. इंग्लंड देशाचे वर्णन जगाचा कारखाना असे केले जाते. इंग्लंडमध्ये डॉट डॉट क्रांती झाली. पर्याय 1, वसाहतीच्या स्वातंत्र्याची. पर्याय 2, अनियंत्रित राजेशाहीची. पर्याय 3, राजकीय. 4, औद्योगिक. उत्तर आहे पर्याय 4, औद्योगिक. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती झाली. अनेक व्यापारी डॉट डॉट मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्यासाठी पुढे आले. पर्याय 1, रेल्वे. पर्याय 2, खुश्कीच्या. पर्याय 3, सागरी. पर्याय 4, दळणवळणाच्या. उत्तर आहे पर्याय 3, सागरी. अनेक व्यापारी सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्यासाठी पुढे आले. युरोपीय राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व डॉट डॉट देऊ लागले. 1, सोयीसुविधा. 2, संरक्षण. 3, व्यापारी सवलती. 4, पैसा. उत्तर आहे पर्याय 3, व्यापारी सवलती. युरोपीय राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. युरोपीय देशांमध्ये व्यापारामुळे धनसंचय झाला व यातून युरोपीय देशात डॉट डॉट अर्थव्यवस्था उदयास आली. 1, लोकशाही. 2, समाजवादी. 3, भांडवलशाही. 4, हुकुमशाही. उत्तर आहे पर्याय 3, भांडवलशाही. युरोपीय देशांमध्ये व्यापारामुळे धनसंचय झाला व यातून युरोपीय देशात भांडवलशाही अर्थव्यवस्था उदयास आली. एका देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे म्हणजे डॉट डॉट स्थापन करणे होय. पर्याय 1, अधिकार. पर्याय 2, वसतिगृह. पर्याय 3, सत्ता. पर्याय 4, वसाहत. उत्तर आहे पर्याय 4, वसाहत. एका देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे म्हणजे वसाहत स्थापन करणे होय. आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने एखादा भूप्रदेश व्यापून राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे यालाच डॉट डॉट म्हणतात व यातूनच साम्राज्यवाद उदयाला आला. साम्राज्यवादी, वसाहतवाद, दहशतवाद, लष्करवाद.
उत्तर आहे वसाहतवाद. आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने एखादा भूप्रदेश व्यापून राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे याला वसाहतवाद म्हणतात व यातून साम्राज्यवाद उदयाला आला. विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रांवर सर्वांगीण वर्चस्व स्थापन करून नवीन वसाहती स्थापन करणे याला डॉट डॉट म्हणतात. 1 वसाहतवाद, 2 साम्राज्यवाद, 3 दहशतवाद, 4 लष्करवाद. उत्तर आहे पर्याय 2 साम्राज्यवाद. विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रांवर सर्वांगीण वर्चस्व स्थापन करून नवीन वसाहती स्थापन करणे याला साम्राज्यवाद असे म्हणतात. आशिया व डॉट डॉट खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय साम्राज्यवादाला बळी पडली. 1 युरोप, 2 ऑस्ट्रेलिया, 3 आफ्रिका, 4 अमेरिका. उत्तर आहे पर्याय 3 आफ्रिका. आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय साम्राज्यवादाला बळी पडली. डॉट डॉट साली व्यापार करण्यासाठी ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. 1 इसवी सन 1602, 2 इसवी सन 1600, 3 इसवी सन 1600 16वे शतक, 4 इसवी सन 1605. उत्तर आहे पर्याय 2 इसवी सन 1600. इसवी सन 1600 साली व्यापार करण्यासाठी ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. ईस्ट इंडिया कंपनीने जहांगीर बादशाहकडून व्यापारी सवलती मिळवून डॉट डॉट या ठिकाणी वखार स्थापन केली. पर्याय 1 पुणे, पर्याय 2 मुंबई, पर्याय 3 कलकत्ता, पर्याय 4 सुरत. उत्तर आहे पर्याय 4 सुरत. ईस्ट इंडिया कंपनीने जहांगीर बादशाहकडून व्यापारी सवलती मिळवून सुरत या ठिकाणी वखार स्थापन केली. भारतीय व्यापारी स्पर्धेत इंग्रज व डॉट डॉट हे एकमेकांचे प्रतिस्पर्धी होते. 1 डच, 2 भारत, 3 अमेरिका, 4 फ्रेंच. उत्तर आहे पर्याय 4 फ्रेंच. भारतीय व्यापारी स्पर्धेत इंग्रज व फ्रेंच हे एकमेकांचे प्रतिस्पर्धी होते. Thanks for watching. Please like, share and subscribe.